नमस्कार, आम्ही नागपूरमधील खरबी परिसरातील बहादुरा ग्रामपंचायत अंतर्गत नगरपंचायत अंतर्गत वार्ड नंबर 4 कौशल्या नगरी येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचलो आहोत.
वार्ड नंबर 4.
कौशल्या नगरीमधलं सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत, NA आहे, TP आहे, RL आहे आणि सर्व गोष्टी क्लिअर असताना सुद्धा या ठिकाणी नागरिकांना त्यांचं स्वतःचं वास्तव्य या ठिकाणी असताना, स्वतःचा प्लॉट, स्वतःचं मकान, स्वतःचा निवारा या ठिकाणी असताना त्यांना या ठिकाणी अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे.
RL आहे माझ्या घरात.
या ठिकाणी त्यांच्या व्यथा समजून घेणारा कोणी नाही आहे. नगरपंचायतकडे त्यांनी धाव घेतली असता नगरपंचायतकडनं कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळत नाही आहे. ज्यांचं लेआउट आहे, ठोंबरे यांचं लेआउट आहे, पण ठोंबरे साहेबांकडनं सुद्धा कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांना भेटत नाही आहे. त्यांच्या घरामध्ये अक्षरशः नालीचं घाणेरडं पाणी शिरत आहे. त्यामुळे अत्यंत त्रास या नागरिकांना या ठिकाणी सहन करावा लागत आहे. आजूबाजूला आपण बघतो आहेत अत्यंत दुर्गंधी युक्त असं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. मोठे मोठे गवताचं पेरे या ठिकाणी उगवलेले दिसत आहेत आणि संपूर्ण परिसर हा दुर्गंधी युक्त झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या आरोग्याला मोठ्या प्रमाणामध्ये धोका सुद्धा निर्माण होत आहे आणि अशा त्या लोकांनी जीवन जगायचं कसं हा खूप मोठा असा प्रश्न या ठिकाणी यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याच वाणीतून त्यांच्या समस्या, त्यांच्या व्यथा की नेमकं त्यांना या ठिकाणी कौशल्या नगरीमध्ये स्वतःचं वास्तव्य असताना सुद्धा कुठल्या प्रकारचा त्रास सहन करावा लागत. काय नाव आहे आपलं?
माझं नाव प्रवीण लुढेकर आहे.
हा,
मागच्या 7 वर्षापासून माझं इथे रहिवास आहे. आज तुम्ही बघून राहिले की पावसाळा जाऊन इतके महिने उलटून सुद्धा सध्या इथे पावसाळ्यापेक्षा भयंकर परिस्थिती आहे. इथे सांडपाणी इतकं वाहून येतात समोरच्या एरियामधनं आणि हे सगळं इकडे जमा होत असते. मागच्या कित्येक महिन्यापासून आम्ही सगळे मिळून बहादुरा ग्रामपंचायत इथे अर्ज देखील दिलेला आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, CUला सुद्धा भेटलेलो आहे, परंतु त्यावरती अजूनही काही प्रतिसाद ते लोक देत नाही. तुम्ही जर बघाल तर रोडवरती आता सुद्धा पाणी आहे, घाणेरडं पाणी आहे, 8-8, 10-10 फूट उंची एवढं गवत वाढलेलं आहे. मच्छर, दुर्गंधी, ह्या साप, ह्या सगळ्या गोष्टीपासून आमचा परिवार आणि एरियातले सगळं रहिवासी जे अत्यंत परेशान आहे.
साप.
घरासमोरून आम्ही टू व्हीलर सुद्धा काढू शकत नाही. आम्हाला जे लेआउट आहे त्या लेआउटमधनं एक मार्ग काढून प्लाटाप्लाटामधनं गाडी काढून आम्हाला घराच्या बाहेर निघावं लागते. ही आता सध्या परिस्थिती आहे. तर येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत जर यांनी जर काही तयारी केली नाही तर आम्हाला किती त्रास होईल हे समजू शकता तुम्ही.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव गीता ज्ञानेश्वर लुढेकर आहे. आमच्या घरात 5 वर्षापासून किती दुर्गंध पाणी आहे असं आजूबाजूला का आम्ही विचारही करू शकत नाही. पण कितीदा आम्ही तिथं गेलो पण कोणीच काही उपचार केलेला नाही त्याचा.
बरं, तर तुमचं राहणं इथेच आहे का?
हो, हेच आहे आमचं घर.
परिवारासहित राहता तुम्ही?
हे मुलं आहे लहान लहान,
अच्छा अच्छा, कोण कोण आहे परिवारामध्ये?
2 सुना आहे, 2 मुलं आहे, 2 नातू आहे.
अच्छा, आणि घरामध्ये पाणी शिरून आलेलं आहे. तुम्ही सर्वांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला?
सगळ्यांशी, पण कोणीच काही टावं देत
बरं, अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
दोनच घर आहे, लक्षच देत नाही ते लोक.
एवढंच नाही तर काही महिन्यापूर्वी इकडे
तुम्हाला तुमचा काय त्रास आहे?
माझा बी त्रास आहे.
थांबा, तुम्ही थांबा.
हॅलो. हा, आमच्या घरापाशी नाही का पूर्ण पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळे खूप त्रास होत आहे. समोर गवत वाढलेलं आहे, त्या गवतामध्ये सापसुद्धा निघते, भरपूर सापसुद्धा निघते. पुन्हा त्या विहिरीचं पाणी घाणेरडं पाणी आहे पूर्ण.
बहादुरा नगरपंचायत या सर्व वास्तू ज्यांची आहे त्या मालकांकडनं दर वर्षी टॅक्स वसूल करते. सर्व विकास निधीच्या माध्यमातून या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून निधी येतो, नेमका तो जातो कुठे हे मात्र अजूनपर्यंत माहीत झालेलं नाही आहे. कौशल्या नगरीमध्ये राहणारे सर्व नागरिक जे आहेत यांचं या ठिकाणी वास्तव्य असताना येथील जो कोणी बिल्डर असेल, ज्यांनी कोणी हे लेआउट पाडलं असेल त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांना प्लॉट विकताना त्यांच्याकडनं डेव्हलपमेंट चार्ज घेतले असतील, आमदारांचा विकास निधी असेल किंवा नगरपंचायतचा विकास निधी असेल आणि यांच्याकडनं दरवर्षी जो टॅक्स वसूल केला जातो तो टॅक्सच्या माध्यमातून या परिसराचा विकास होणं गरजेचं आहे. 15 दिवसामध्ये या नागरिकांना न्याय मिळणं अत्यंत आवश्यक आहे. 15 दिवसात जर या नागरिकांना न्याय मिळाला नाही तर या प्रकरणातील येथून जो निधी, विकास निधी जमा होतो, रेव्हेन्यू जमा होतो, त्यात तो नेमका कुठे खर्च होतो याचे प्रश्न शासनाला विचारले जातील आणि त्यामध्ये दोषी असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना कुठे ना कुठे याची चपराक बसल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन श्रीकांत खानकुरेसह विलास कांबळे, GI news, Nagpur.